आलाय बाई, डेंजर आलाय. आणि विजा बी लय चमकायला लागल्यात.
ते पाईप तुटले, पाईपच तुटलेत ना त्यात.
आ.
अरे ते पत्रे उडून.
अरे ते लिंबुनीचं झाड होतं त्या बाथरूमवर बघ ना, खाली पडलंय सगळं तर बघ. आता लय भयानक पाऊस झाला आता बघ, आता दिसायला लागले चांगलं. तर तिकडचं पण पडलंय, तर ते बी पडायला लागले.
कुठं माहिती दिसेल दाखव.
ते समोरचं पण पडलंय.
ते आलं ना.
त्या तिकडचं समोर.
रस्ता जाम झालाय.
काय बघायचं तुला? पाऊस नको बाई, इथं लय चमकत्यात बाहेर. तर बघ, लय लयच भयानक पाऊस झाला. त्या खिडकीत बी पाणी यायला लागले. ते उंबराचं झाड बघ ना, किती मोठं आहे.
जा. ते तुटणार आहे मम्मी.
नाही, ते नसतं तुटत. सगळं पावसाचं पाणी घरात आलंय, इतका पाऊस आलाय बघ.
फरशी बसायला लागणार आहे ना.
हा ना, बघ पाणी, सगळं पाणी आलंय बघ. धर बरं. हे बघ, सगळं पाणी झालंय. पाणी सगळं घरात पावसाचं आलंय बघ. हॅलो फ्रेंड्स, कशा आहेत बघा बरं. पाऊस कसा येतो, मी बाहेर नाही जाऊ शकत, तिच्या चमकत त्याच्यामुळे. आमच्या तिथं ते दा शेजारच्या बाईच्या तिथलं बी लिंबोणीचं झाड पडलंय बघा कसं.